नमस्कार, Swift chat ॲपवर पायाभूत चाचणीचे गुण कसे भरावेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम शिक्षक नोंदणी कशी करावी. सुरुवातीला प्ले स्टोअरमधून Swift chat हे ॲप डाउनलोड करावे. त्यानंतर या ठिकाणी शिक्षकाचा मोबाईल नंबर टाकावा. त्यावर आलेला ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर पॅटवर क्लिक करावे. pat महाराष्ट्र. सुरुवातीला शाळेचा you dice code टाकायचा आहे. या ठिकाणी आपल्या शाळेचे नाव, तालुका आणि जिल्हा बरोबर असल्याची खात्री करावी. त्यानंतर शिक्षक कोड म्हणजे शिक्षकांचा शालार्थ I D या ठिकाणी टाकायचा आहे. आपले नाव बरोबर असल्याची खात्री करावी. त्यानंतर विद्यार्थ्याचे गुण कसे भरावेत हे आपण पाहणार आहोत. विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा यावर क्लिक करावे. इयत्ता निवडावी. त्यानंतर ज्या विषयाचे गुण भरायचे आहेत तो विषय निवडावा. या ठिकाणी मराठी फर्स्ट लँग्वेज होयवर क्लिक करावे. त्यानंतर विद्यार्थ्याचे नाव निवडावे. या ठिकाणी प्रलंबित आहे असे आपल्याला दिसत आहे. त्याची उपस्थिती. त्यानंतर प्रश्ननिहाय एकूण गुणापैकी पडलेले गुण या ठिकाणी आपल्याला निवडायचे आहेत. त्यासाठी संकलन तक्ता आपल्यासमोर असणे आवश्यक आहे किंवा विद्यार्थ्याची उत्तरपत्रिका. त्यानंतर दुसऱ्या विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा. दुसरा विद्यार्थी निवडायचा आहे आणि विद्यार्थ्याची माहिती भरल्यावर पूर्ण झालेले आहे असे आपल्याला दिसत आहे. अशा प्रकारे आपण विद्यार्थ्याचे पायाभूत चाचणीचे गुण ऑनलाईन भरू शकतो.
त्यानंतर आपल्याला विषय बदलायचा आहे तर काय करायचे पहा, होम मेनूवर जावे, विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा, त्यानंतर इयत्ता आणि या ठिकाणी आपण विषय बदलू शकतो. आता गणित विषयाचे मार्क आपण भरणार आहोत. उपस्थित, त्यानंतर प्रश्ननिहाय विद्यार्थ्याला प्राप्त झालेले गुण या ठिकाणी निवडायचे आहेत. त्यानंतर दुसऱ्या विद्यार्थ्याचे गुण भरायचे आहेत. उपस्थिती, या ठिकाणी विद्यार्थ्याची नोंद सरळ पोर्टलवर असेल तरच आपल्याला Swift chat ॲपमध्ये तो विद्यार्थी दिसणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्याची नोंद सरळ पोर्टलवर असणे आवश्यक आहे. या ठिकाणी आपण भरलेल्या गुणांचा सारांश पाहूया. सारांश पहावर क्लिक करावे. त्यानंतर विषय निवडावा आणि आपल्या वर्गातील किती विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांची माहिती आपण भरलेली आहे ते पाहू शकतो. सातपैकी दोन विद्यार्थ्यांच्या कामगिरीची नोंद केलेली आहे. अशा पद्धतीने आपण विद्यार्थ्याचे गुण ऑनलाईन भरू शकतो. धन्यवाद.